सकाळचा सूर्य उगवतो तेव्हा फक्त प्रकाश नाही येत, देवच उगवतो आपल्या अंगणात. झाडांच्या पानांतून वाहणारा मंद वारा, पक्ष्यांच्या किलबिलाटातला नाद आणि ओल्या मातीचा सुगंध, या सगळ्यात देव आहे. पण आपण कधी थांबून हे अनुभवलंय का? कारण देव मूर्तीपेक्षा जास्त जिवंत आहे. तो आपल्या सभोवतालच्या प्रत्येक कणात आहे. निसर्ग म्हणजे देवाचं रूप. झाडं आपल्याला शिकवतात देणं म्हणजे काय, नदी शिकवते प्रवाहात राहणं म्हणजे काय आणि पर्वत शिकवतात स्थिर राहणं, शांत राहणं. हा निसर्गच आपल्याला सांगतो, देवाला पाहायचं असेल तर माझ्याकडे पहा. पण माणूस देव शोधतो दगडात आणि निसर्गाच्या सजीव देहाला विसरतो. आपण ज्या भूमीवर चालतो ती केवळ माती नाही, ती देवाची पावलं आहेत. आपण ज्या पाण्याने जगतो ते फक्त पाणी नाही, ते देवाचा स्पर्श आहे. प्रत्येक वाऱ्याच्या झुळुकीत देवाचं अस्तित्व वाहतं. आपण डोळे उघडले की निसर्ग फक्त दृश्य वाटतो, पण मन उघडलं की तो देव होतो. निसर्गाचं रक्षण करणं म्हणजे देवाचं पूजन करणं. जेव्हा आपण एखादं झाड लावतो, नदी स्वच्छ ठेवतो किंवा पक्षाला दाणा टाकतो, तेव्हा आपण देवाला नमस्कार करतो. कारण देवाला आनंद वाटतो तेव्हा नाही, जेव्हा आपण त्याच्यासाठी पूजा करतो, तर जेव्हा आपण त्याचं निर्माण वाचवतो. म्हणून देवाला शोधू नकोस, फक्त निसर्गात जग. पावसात भिज, वाऱ्याला ऐक, झाडाच्या सावलीत बस आणि श्वास घे, कारण त्या प्रत्येक श्वासात देव आहे आणि त्या प्रत्येक शांततेत तू देवाशी बोलत आहेस, शब्दांशिवाय पण भावनेने.